मला मागे एकाने शंका, एकाने प्रश्न विचारला, म्हणजे महाराज तुमच्या आवडीचा संत कोण? महाराजांनी एका सेकंदात उत्तर दिलं, नामदेव महाराज. नामदेव महाराज. त्याचा पुढचा प्रश्न तयार होता, मग इतर संतांनी काय घोडं मारलाय? घोडं बिडं नाही काही मारलेलं. नामदेव महाराज ही अशी विभूती होऊन गेली होती की ज्यांच्या घरातल्या दासीलाही नामदेव महाराजांनी पांडुरंगाच्या भक्तीचं एवढं वेड लावलं की तिच्यासाठी दळण दळायला पांडुरंगाला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की नामदेव महाराजांच्या सगळ्या कुटुंबियांच्या समाध्या पांडुरंगाच्या पायाशी होत्या. पंढरपुरात लेकी बाळी सुना सगळं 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 इतके भगवत भक्त होते. असे नामदेव महाराज.